नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे 2 BHK नवीन घर आहे आणि या घराचे प्लॉट साईज आहे 675 स्क्वेअर फूट. दिशा आहे दक्षिणमुखी आणि लोकेशन आहे नवीन रहाटगाव, ज्या ठिकाणी ITI आहे, सात बंगला आहे, ते रहाटगाव परिसर अमरावती. या घराचा विचार केला असता खाली हॉल, बेडरूम, किचन, संडास बाथरूम आणि एक मास्टर बेडरूम आहे ज्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि वरती एक हॉल आहे आणि संडास बाथरूम आहे. अशा प्रकारे 2 BHK आणि 3 संडास बाथरूम असलेलं घर आहे. याची किंमत 27,99,000 रुपये इतकी ठेवलेली आहे. बैठकमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. बघू शकता किचनमध्ये किचन ट्रॉली आहे, बेडरूम आहे, बेडरूममध्ये मास्टर बेडरूम जे टॉयलेट आहे ते वेस्टर्न पद्धतीचं आहे. तर अशा प्रकारे हे 2 BHK नवीन घर विक्रीला आहे 27,99,000 रुपयेमध्ये. आज बुक केल्यास हे घर तुम्हाला 27 लाखात पडेल. तर कॉल करा. धन्यवाद.